कोणाला निवडून आणायचं यापेक्षा कोणाला पाडायचं याचा विचार करणाऱ्या निफाड मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार होण्यासाठी अनिल कदम सज्ज झालेत. आता फक्त उद्धव ठाकरेंकडून की शरद पवार यांच्याकडून एवढाच प्रश्न बाकी आहे. कदम यांना यंदा पुन्हा एकदा आव्हान असणार आहे ते म्हणजे दिलीप बनकर यांचं. याचं कारण सध्या तरी बनकर यांना रिप्लेस करू शकेल असा चेहरा अजितदादांकडे नाही आहे. त्यामुळेच निफाडकर यंदा कोणाला पाडणार आणि कोणाला निवडून आणणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात की निफाड मतदारसंघात नेमकी काय राजकीय परिस्थिती आहे. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATE आपलं स्वागत. खरं तर निफाड हा शिवसेनेचा बालेकिल्ला. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत अपवाद वगळता एकोणीसशे पंच्याण्णव पासून या मतदारसंघावर कायमच शिवसेनेचा भगवा फडकलाय. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये रावसाहेब कदम यांनी पहिल्यांदा भगवा फडकवला होता. मात्र साधारण दीड दोन वर्षात त्यांचं अपघाती निधन झाल्याने निफाड मतदारसंघात पोटनिवडणूक लागली आणि यावेळी मंदाकिनी कदम यांना निफाडनं निवडून दिलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये देखील त्यांनी विजयश्री मिळवत निफाड मतदारसंघावर भगवा फडकवला. या दरम्यान दोन हजार दोन मध्ये रावसाहेब कदम यांचे पुतणे अनिल कदम यांनी जिल्हा परिषदेच्या ओझर गटातून विजय मिळवून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. इकडे चुलती मंदाकिनी कदम, आमदार अनिल कदम यांच्या राजकीय प्रवेशामुळे तालुक्यात कदम यांचाच शब्द होत, पण बनकर यांना हे मान्य नव्हतं. ते हळूहळू कदमांची ताकद पोखरायला लागले. अखेरीस दोन हजार चार मध्ये त्यांना यश मिळालंच. दोन हजार चार मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये मतदारांनी कदमांना नाकारून राष्ट्रवादीच्या दिलीप बनकर यांना संधी दिली. पण कदमांनी पुढच्याच निवडणुकीत त्या पराभवाचे उट्टे काढले. त्यांनी दोन हजार नऊ मध्ये बनकर यांचा पराभव करत विधानभवनात प्रवेश केला. दोन हजार चौदा मध्ये देखील त्यांनी बनकरांचा पराभव करत आपला गड कायम राखला. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र बनकरांनी सव्याज परतफेड केली. दोन वेळा हुकलेला विजय त्यांनी पुन्हा खेचून आणलाच आणि ते विजयी झाले. आता कदम विरुद्ध बनकर अशी लढाई पुन्हा या मतदारसंघात बघायला मिळू शकते. यात कदम यांचा ओढा शरद पवार गटाकडे असल्याचं बोललं जाते. आता याला कारणही तशीच आहेत. दिलीप बनकर यांनी अजितदादांची साथ दिल्यापासून कदमांनी शरद पवारांशी स्नेह वाढवण्यास सुरुवात केली आहे. राजकारणात भीष्माचार्य समजल्या जाणाऱ्या पवारांनी देखील कदमांना दिल्ली आणि नाशिक येथे वेळ देत चर्चा केली. कांद्याच्या निर्यात बंदीनंतर खुद्द पवारांच्या नेतृत्वाखालील चांदवड येथे शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन झालं. या आंदोलनावेळी देखील पवारांनी कदम यांना मोर्चासमोर बोलण्याची संधी दिली होती. दुसऱ्याच दिवशी पवारांनी अनिल कदम यांच्यासोबत नागपूरला विमानात एकत्रित प्रवास केला. आता दोघांचा एकत्रित विमान प्रवास हा काही योगायोग म्हणता येणार नाही. आता लोकसभेमध्ये इथून शरद पवार गटाच्या भास्कर भगरे यांना चांगलं मताधिक्य मिळाले. तालुक्यातील संस्थांवर राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे. अशात निफाड मतदारसंघ हा महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आहे. आता अनिल कदम काय प्रतिसाद देणार हे गुलदस्त्यातच आहे.
मराठा बहुल असलेल्या या मतदारसंघात मात्र वंजारी आणि माळी समाजाची मतं निर्णायक ठरत असल्याचं चित्र आहे. कांद्यावरून ही आता शेतकरी बराच नाराज आहे, त्यामुळे इथं ऊसपट्टा देखील मोठा आहे. निफाड सहकारी साखर कारखाना हा एक मतदारसंघातील कळीचा प्रश्न आहे. द्राक्ष, बेदाणं आणि टोमॅटो यांची प्रमुख बाजारपेठ असलेला पिंपळगाव बसवंत हा भाग याच मतदारसंघात येतो. निफाड तालुका आणि तालुक्यातील गावं सोबतच ओझर विमानतळ, हिंदुस्तान एरोनॉटिक्स आदी कंपन्यांच्या वसाहती या मतदारसंघांचं वैशिष्ट्य आहे. मतदारसंघातील रस्त्यांचा प्रश्न देखील गंभीर आहे. त्यामुळे यंदा या निवडणुकीत काय होणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. दरम्यान या निफाडच्या राजकारणावर तुमचं मत काय? कोणाला उमेदवारी मिळू शकते? आता शरद पवारांकडून ते लढतील की उद्धव ठाकरेंकडून? आणि जर महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये जर संघर्ष झाला, निवडणूक झाली तर यावर तुमचं मत काय? शिवाय जर बनकर आणि कदम यांच्या जर ही निवडणूक पार पडली तर कोण विजयी होऊ शकतं? काय वाटतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास आठवणीनं लाईक शेअर करा. अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील हे सुद्धा आवर्जून सांगा. आणि हो, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.